रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Amit Lagad. मित्रांनो, आज शीतुताईला त्यांना संभाजीनगरला जायचं होतं. आयुषने अद्वैतला कडावरती उचलून घेतलं होतं आणि त्यांची मस्ती चालू होती. इकडे शीतुताईने काल भरलेल्या बॅगा सगळ्या गाडीमध्ये डिक्कीत ठेवायचं काम चालू होतं. सगळे मसाले, कांदे, सगळ्या बॅगा व्यवस्थित डिक्कीमध्ये ठेवल्या. इकडे समोर अद्वैत गाडीच्या सीटवर बसला होता आणि त्याला वाटलं होतं की आपल्यालाही गावाला जायचं आहे, म्हणून तो काही गाडीच्या खाली उतरत नव्हता. इकडे सगळेजण आईबाबांचा आशीर्वाद घेत होते. आजीबाबांचा आशीर्वाद घेऊन दाजी, ताई, आत्या आणि आयुष हे सगळेजण गाडीत बसले आणि बीडकडे निघाले होते. अद्वैत त्यांच्या मागे लागला होता. आयुषसोबत दोन दिवस खेळल्यामुळे त्यालाही त्याच्यासोबत जावं वाटत होतं. शीतुताई गाडी लांब गेली तरी पण अद्वैतला बाय बाय करत होती. त्यानंतर आम्ही थेट गेलो वावरात. काल स्टार्टर खराब झाला होता म्हणून तो जोडायचा होता. त्यासाठी मी आकडा काढला आणि अन्याने तो स्टार्टर जोडून घेतला. तोपर्यंत मी तिथेच उभा राहिलो. स्टार्टर जोडून झाल्यानंतर मी आकडा बसवला आणि पुन्हा वावराकडे निघालो होतो. मी कांद्याला पाणी द्यायला सुरू केलं आणि अन्या ट्रॅक्टर घेऊन आला होता. थोडी ज्वारी आणि हरभरा खुराटात पेरायचा होता. माझं कांद्याला पाणी द्यायचं काम चालू होतं आणि त्याने इकडे पेरायला सुरुवात केली होती. मित्रांनो, आजचा दिवस असाच कामात निघून गेला. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.